बायको म्हणजे तर अर्धांगिनी असते, तू तर डाकीन आहेस, डाकीन.
सांगा त्या पोरीनं का फोन केलता?
अव ती घराजवळची बाई होती. अव ती म्हणत होती, तुझी बायको एवढी ओरडते की भीती हादरवते.
No, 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 no. No, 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 no.
माय मी मागच्या जन्मी काही मजूर होतो काय?
नाही हो, आधीच्या जन्मात तर तुम्ही राजा होते आणि या जन्मात मागचे कर्म फेडून राहिले.
सूचना मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मनोरंजनाकरिता तयार केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर पहिले तुम्ही लाईक करा, नंतर तुम्ही विसरून जाता. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा.
अहो, बाहेरच्या लोकांना हसवायला वेळ आहे, पण बायकोसाठी 2 मिनिट नाही. येता का नाही येत भांडे घासायला?
हिच्या बापानं हिला कुस्तीत पाठवलं असतं तर ऑलिम्पिकमध्ये सोनं जिंकलं असतं.
तोंडात काय पुटूर पुटूर करता? माणूस समोर असला का बोलायचं?
हा, बोललोस तर म्हणशील बिनकामाचा बडबड करतो.
जास्त शहाणपणा करू नका, चला भांडे घासा.
अरे बापरे, बाईच्या स्वभावाचा काही भरोसा नाही. कधी चांगली लाड करते तर कधी रावणासारखी वागते.
No, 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 no. No, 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 no. No, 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 no.
No, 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 no.
आता भांडे घासली, मग कपडे धुवायला मदत करा, मग बाजारात जा.
माय मी काही मागच्या जन्मी काही मजूर होतो काय?
नाही हो, आधीच्या जन्मात तर तुम्ही राजा होते आणि या जन्मात मागचे कर्म फेडून राहिले.
बरं, आता एक गिलास थंड पाणी दे, मरणाच्या आधी तहान तरी भागू दे.
घ्या, पटकन पिऊन टाका, अजून स्वयंपाकाची तयारी बाकी आहे.
बापरे, असं वाटते का हिच्या संग लग्न फालतू केलं. जेलात तरी बरा राहते, पण जेलातल्यापेक्षाही बदतर वाटून राहिलं.
काही वेळानंतर.
हॅलो, फोन कायले केला? बायको आहे ना घरी?
No, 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 no. No, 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 no. No, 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 no.
मायबीन बायकोच्या हातचा मार खाल्ला तर पुऱ्या पाठीवर सुजन येऊन गेली.
हे सगळं तुमच्या प्रेमाचं दर्शन आहे. जास्त नाटक नका करू.
बायको म्हणजे तर अर्धांगिनी असते, तू तर डाकीन आहेस, डाकीन.
हो, ह्या डाकिनीला खोटेपणाची सहन शक्ती नाही. सांगा त्या पोरीनं का फोन केलता?
अव, ती घराजवळची बाई होती. अव, ती म्हणत होती, तुझी बायको एवढी ओरडते की भीती हादरवते.
बर, आता त्या भीती सकट तुम्हाला हादरवते.
अव, मी बाहेरच्या लोकांना भेटायला चाललोय.
होय, मग तिथं जाऊन थंडी हवा खात बस जा. मी इथंच तुमची वाट बघते बेलन घेऊन.
मायबीन बायकोन लहान मारलं.
काहून का, काय झालं?
काही नाही राजा, येता येता कधी पाय घसरला तर पडलो होतो राजा.
नाही, तू खोटं बोलून राहिला. खरं खरं बोल, तुला बायकून मारलं काय?
मायाबीन तुला कसं माहित राजा?
आता येले कसं सांगू आता, मई परिस्थिती ठेस आहे. मले मई बायको तशीच मारते कुत्र्यावानी.
एखादा सांग ना राजा मग उपाय.
उपाय सांगू काय?
सांग ना.
बायकोले की नाही दाबून ठेवा लागते.
मायाबीन उपाय सांगतो का? मराचा उपाय सांगून राहिला हा? मराचा उपाय सांगतो काय?
अरे बापरे, उपाय सांगा तर सांगा, हेच मारते बाबा. आता काय करावं रे याचं?
चालला मोठा मला उपाय सांगाले. बापरे, बायकोच्या प्रेमाचा ओव्हरडोस हा जहरासारखाच आहे.
हो, हे प्रेम असंच तुम्हाला मरेपर्यंत फुकट भेटणार आहे. झोपले का?
अगं बाई, आजच्या मारामारीसाठी तरी मला आजच्या दिवस माफ करशील?
ठीक आहे, उद्या नवीन कारण काढ मारासाठी.
अरे बापरे, म्हणजे उद्या बी मारासाठी कारणच शोधतो.
हो.